हॅलो एव्हरीवन, आज आपण जाणून घेऊया तुमच्या पार्टनरच्या मनात तुमच्याबद्दल करंट सिच्युएशनमध्ये काय फिलिंग सुरू आहेत तुमच्याबद्दल ते. एक आहे क्वीन ऑफ स्वॉर्ड्स, जे रिव्हर्स पोझिशनमध्ये आहे. त्यांना ना समाजाचं फार जास्त बंधन स्वतःवरती त्यांनी घालून घेतलंय आणि कुणाचाही ऐकण्याच्या मनस्थितीत सुद्धा नाही येते. भले ते अरेला कार्य करणार नाहीत, पण समोरच्याने दिलेला ॲडवाईस ते ऐकतीलच असं पण नाही, कारण काही गोष्टी समाजाच्या दृष्टीने त्यांना योग्य वाटतात, त्याच्यामुळे ते तो रस्ता त्यांनी निवडलेला आहे. वेटिंगचं कार्ड आहे. काही गोष्टी त्यांच्या पाईपलाईनमध्ये आहेत, ज्या पूर्ण झाल्या की ते त्यांच्या मनातलं त्यांचं जे काही ध्येय होतं, ते बॅकग्राऊंडमध्ये काय काम करत होते ते तुम्हाला सांगत नाही आहेत सध्या, ते तुमच्याशी बोलतील. आणि वा, एक आहे सिक्स ऑफ वँड्स, जे सांगतं की सक्सेस. तो त्यांना असं वाटतं की या रिलेशनशिपला लवकरच एक मूर्त स्वरूप देण्यात येईल, त्याचं काहीतरी प्लॅनिंग त्यांचं बॅकग्राऊंडमध्ये चाललंय. सो कॉंग्रॅच्युलेशन्स, खूप चांगलं आलेलं आहेत कार्ड्स.